प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
विज्ञान माने हे नाव सांगलीकरांसाठी अभिमानाचं प्रतीक आहे. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आणि प्रशासनाला जबाबदार धरण्यासाठी धाडसी पाऊल उचललं. या वयातच अधिकाऱ्यांना धारेवर धरून, गावोगावी फिरून लोकांच्या अडचणी प्रत्यक्ष ऐकून त्या सोडवण्याचं काम त्यांनी सुरू केलं. राजकीय क्षेत्रात पाऊल टाकताना त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली. या प्रवासात त्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आणि अनेकांना धडा शिकवला. समाज हिताला प्राधान्य देत लोकांच्या मूलभूत गरजांसाठी त्यांनी सातत्याने आवाज उठवला. राजकारणासोबतच विज्ञान माने व्यावसायिक क्षेत्रातही यशस्वी आहेत. मात्र त्यांची ओळख केवळ राजकारणी किंवा उद्योजक म्हणून मर्यादित नाही. चित्रपटसृष्टीतील त्यांनी निर्माता आणि अभिनेता म्हणून स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. हिंदी, मराठी आणि बॉलिवूड अशा विविध चित्रपटांमध्ये त्यांनी सहभाग नोंदवला आहे. त्यांच्या कार्याचा एक वेगळाच पैलू म्हणजे मराठी कलाकारांना आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचा त्यांचा उपक्रम. दुबईतील आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर सेलिब्रिटी प्रीमियर लीग आयोजित करण्यासाठी आणि मराठी कलाकारांना तिथे घेऊन जाण्यासाठी त्यांनी महत्त्वाचं योगदान दिलं आहे. हा उपक्रम महाराष्ट्राच्या कलाक्षेत्रासाठी आणि कलाकारांसाठी एक मोठी संधी ठरली आहे. उच्चशिक्षित, बहुगुणी आणि सामाजिक भान असलेले विज्ञान माने हे सांगलीकर असल्याचा अभिमान बाळगतात. त्यांचा प्रवास हे एक उदाहरण आहे की राजकारण, समाजकारण, व्यवसाय आणि कला या सर्व क्षेत्रात एकाच वेळी कार्य करूनही जनतेशी घट्ट नातं जपता येतं. सांगलीच्या जनतेसाठी, महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी त्यांचं कार्य असंच पुढे चालू राहो, हीच वाढदिवसानिमित्त शुभेच्छा.
नमस्कार. आमचे मित्र विज्ञान माने यांचा आज खास दिवस. खरं तर सगळ्यांसाठीच खास दिवस आहे, कारण की आमचे मित्र विज्ञान माने यांचा वाढदिवस आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ही व्यक्ती म्हणाल तर फक्त सामाजिक क्षेत्रात नाही तर कला क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रामध्ये सगळ्यामध्ये अग्रेसर असते, पुढे असते, सगळ्यांना मदतीचा हात करत असते. आता देखील लॉकडाऊनमध्ये त्यांनी बरंच समाजकार्य केलं. त्याच्यानंतर आता पूर आला होता पुन्हा एकदा, तेव्हा देखील खूप समाजकार्य केलं. तर त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक कडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.